मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका ग्रीक राजाची. एक असा ग्रीक राजा ज्यानं भारतातल्या देवी देवतांना आपल्या नाण्यांवर स्थान दिलं. एक असा ग्रीक राजा जो भारताच्या बाहेरून या देशामध्ये आला, परंतु त्याची ओळख नंतर भारतीय म्हणून झाली. एक असा राजा ज्याच्या घराण्याचे संबंध हे कायम मौर्य घराण्याशी राहिले, ज्याच्या घराण्याची काळजी घेण्याचं काम अशोकाने सुद्धा केलं, ज्याच्या प्रदेशातल्या लोकांची काळजी घेण्याचं काम अशोकाने केलं. आणि एक असा राजा ज्यानं आपल्या डोक्यावर हत्तीचं मुकुट किंवा हत्तीची स्किन मुकुट म्हणून घातली. आजची गोष्ट आहे त्याच ग्रीक राजाची. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अलेक्झांडरनं भारतावर आक्रमण केलं, परंतु त्या अलेक्झांडरला कधीही भारतामध्ये फार मोठा विजय मिळवता आला नाही. किंबहुना जग जिंकून घेण्याची त्याची महत्त्वाकांक्षा आणि त्याचा जग जिंकून घेण्याचा अट्टहास याच भारतामध्ये येऊन थांबला, मोडण्यात आला. त्याला झेलम नदीसुद्धा कधी क्रॉस करता आली नाही. परंतु या अलेक्झांडरच्या निधनानंतर जवळजवळ 100 ते 150 वर्षानंतर या भारतावर एका यवन राज्यानं, एका यवन धर्मातल्या लोकांनी आक्रमण केलं. या लोकांचं मूळ ग्रीक राज्यामध्ये होतं, परंतु अलेक्झांडरच्या कितीतरी वर्षाआधी ही लोकं पर्शियाच्या उत्तर भागामध्ये येऊन स्थायी झालेली होती. त्या भागाला बॅक्ट्रिया या नावाने इतिहासामध्ये ओळखलं जातं आणि त्याच्यामुळं या ग्रीक लोकांना सुद्धा बॅक्ट्रियन ग्रीक किंवा ग्रेको-बॅक्ट्रियन या नावाने इतिहासकारांनी आपल्या पुस्तकांमध्ये संबोधलेलं आहे. या लोकांचा कायम भारतातल्या मौर्य घराण्याशी संबंध आला. मौर्य घराण्याचं आजच्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानापर्यंत पसरलेलं राज्य या ग्रीक राज्यांच्या सीमेपर्यंत जाऊन पोचलेलं होतं, या बॅक्टेरियाच्या सीमेपर्यंत जाऊन पोचलेलं होतं. असं म्हणतात की चंद्रगुप्त मौर्याची एक पत्नी जी यवन धर्मातली होती ती याच ग्रीकांची होती. अशोकाने या ग्रीक लोकांच्या वेगवेगळ्या सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी सुद्धा आपले काही शिलालेख ग्रीक आणि इंडियन किंवा ब्राह्मी स्क्रिप्टमध्ये त्या भागामध्ये कोरून ठेवल्याचं इतिहास अभ्यासकांनी आपल्या पुस्तकात नमूद करून ठेवलेलं आहे. याच ग्रीक राजांनी नंतर मौर्य साम्राज्याचा जो कुठला शेवटचा वंशज होता, जो शेवटचा राजा होता बृहद्रथ, याची हत्या पुष्यमित्र शुंगाने केल्यानंतर भारतावर आक्रमण करायचं ठरवलं. कारण इतिहास अभ्यासकांच्या मते डेमेट्रियस पहिला किंवा डेमेट्रियस पहिला याची मुलगी या बृहद्रथाला दिलेली होती. पुष्यमित्र शुंगाने या शेवटच्या मौर्य शासकाची हत्या केली. त्यानंतर डेमेट्रियसनी भारतावर आक्रमण करण्याचं ठरवलं. तर सगळ्यात पहिल्यांदा पाकिस्तानमधल्या सिरकाप या ठिकाणी आपला बेस तयार केला आणि त्याच्यानंतर सिंधू नदी ओलांडून तो गंगेच्या खोऱ्यापर्यंत पोहोचला. या डेमेट्रियसने सर्वात पहिल्यांदा मथुरा जिंकली, त्याच्यानंतर त्यांनी इथे अयोध्या जिंकली आणि त्याच्यानंतर मौर्य साम्राज्याची राजधानी असणाऱ्या पाटलीपुत्र म्हणजे आजच्या पटना शहरावरही त्यानं वर्चस्व मिळवलं आणि तिथून या डेमेट्रियसचा विजयी घोडा हा जवळ येऊन पोहोचला उज्जैनच्या. आणि नंतर या ग्रीक लोकांनी सुद्धा उज्जैनवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. अभ्यासकांच्या मते त्याचं या भागामध्ये किती काळ शासन राहिलं याच्याविषयी मतभेद आहेत. किती काळ तो या भागावर राज्य करत होता, हा डेमेट्रियस पहिला किंवा डेमेट्रियस दुसरा यांच्यापैकी कोणी नेमकं या उज्जैन भागावर किती काळ शासन केलं याच्याविषयी अभ्यासक वेगवेगळी मतं देतात. परंतु या ग्रीक लोकांची मुळं मात्र या उज्जैनपर्यंत येऊन पोहोचल्याचं अभ्यासक नाकारत नाही. आणि अशा पद्धतीने बॅक्टेरियामधले हे ग्रीक भारतामध्ये आले आणि इंडो बॅक्ट्रियन या नावाने इतिहासामध्ये अजरामर झाले. या ग्रीक लोकांनी भारतातल्या वेगवेगळ्या देवी देवतांचा स्वीकार केला. मूळचे ग्रीक असणाऱ्या या डेमेट्रियसने भारतामध्ये आल्यानंतर बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
या ग्रीक लोकांची जी देवी देवता होते त्याच्यामध्ये अपोलो असेल, झ्यूस असेल, याही देवी देवतांची पूजा अर्चा करण्याचं काम या डेमेट्रियसनी केलेलं होतं. परंतु त्याचबरोबर भारतामध्ये स्थानिक लोकांमध्ये लोकप्रिय असणारा बौद्ध धर्म असेल किंवा त्यावेळेस अस्तित्वात असणारी तर कुठले धर्म असतील, या सर्व धर्मांचा स्वीकारसुद्धा या ग्रीक लोकांनी केलेला होता. या डेमेट्रियसनी आपली जी काही नाणी काढली होती ती नाणी भारतामध्ये निर्माण करण्यात आलेल्या शासकांच्या सर्वात सुंदर नाण्यांपैकी एक आणि सर्वात प्राचीन नाण्यांपैकी एक या नावाने आज इतिहासामध्ये अजरामर आहेत. या डेमेट्रियसच्या नाण्यांच्या एका बाजूला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेली अक्षर पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये डेमेट्रियसचं नाव लिहिलेलं आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला या डेमेट्रियसच्या चेहऱ्याचं अंकन केल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये कधी कधी आपल्याला हत्तीचंही अंकन केल्याचं पाहायला मिळतं. काही नाण्यांच्या मागच्या बाजूला तर हत्ती आपली सोंड हवेमध्ये उंचावत आहे आणि त्याच्या गळ्यामध्ये घंटा बांधलेली आहे अशा पद्धतीचं अंकन सुद्धा केल्याचं पाहायला मिळतं. हत्ती तसं बघायला गेलं तर बौद्ध धर्माचा प्रतीक, गौतम बुद्धांचं प्रतीक. त्यावेळेस गौतम बुद्धांच्या किंवा संपन्नतेच्या प्रतीकाला हत्ती स्वरूपामध्ये दर्शवण्याचा एक प्रकार या भारतामध्ये अस्तित्वात होता. त्याच्यामुळं या हत्तींचं अंकन असणारी नाणी ही भारतातल्या संस्कृतीशी ही ग्रीक लोकं किती समरूप झालेली होती, किती एकरूप झालेली होती हे दर्शवतात. अलेक्झांडर ज्यावेळेस भारतामध्ये आला तसं अलेक्झांडरने भारत जिंकून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला झेलम नदी कधीही क्रॉस करता आली नाही. झेलमला येईपर्यंत त्यानं जो काही विजय मिळवला या विजयाचं स्मरण म्हणून अलेक्झांडरने काही नाणे त्यावेळेस इश्यू केली होती, काही नाणी निर्माण केलेली होती आणि त्यातल्या एका नाण्यावर अलेक्झांडरचा चेहरा कोरलेला होता, ज्या चेहऱ्यावर अलेक्झांडरने एका हत्तीचं मुख किंवा हत्तीचं तोंड हेल्मेट म्हणून किंवा आपला राजमुकुट म्हणून घातल्याचं पाहायला मिळतं. आणि याच गोष्टीची आठवण म्हणून आणि आपला भारतामध्ये मिळवलेला विजय या गोष्टीची आठवण म्हणून डेमेट्रियसने सुद्धा काही नाण्यांवर आपला चेहरा कोरलेला होता आणि त्यानं आपल्या डोक्यावर मुकुट म्हणून घातलं होतं हत्तीचं मुख किंवा हत्तीचं तोंड. ही एक प्रकारे ग्रीक लोकांचा भारतामध्ये जो काही विजय मिळाला त्याचंच हे प्रतीक आहे. परंतु या ग्रीक लोकांनी भारतामध्ये आल्यानंतर इथल्या मातीशी एकरूप होणं पसंत केलं. या डेमेट्रियसनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यानंतर मिनँडर आला, मिनँडरने सुद्धा बौद्ध धर्माला आपला धर्म म्हणून ॲक्सेप्ट केलं. तसं त्याच्या नाण्यांवर सुद्धा आपल्याला त्या पद्धतीचं अंकन केल्याचं पाहायला मिळतं. भारतातील स्तूप असेल किंवा बेसनगरीतील जे काही स्तूप असतील, या सगळ्या सांचीतील स्तूप असेल, या स्तूपांवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रीक लोकांचं अंकन केल्याचं पाहायला मिळतं. ही ग्रीक लोकं, त्यांचे विशिष्ट प्रकारचे पेहराव, त्यांचे कुरळे केस, त्यांचे गोल चेहरे, हे सर्व काही सांचीच्या किंवा भारूच्या स्तूपावर कोरल्याचं आपण आजही पाहू शकतो. त्याच्यानंतर आलेला हिलिओडोरस यानंतर एक स्तंभ उभारला, गरुड स्तंभ उभारला आणि आपण हरिभक्त असल्याचा पुरावा त्याने त्या स्तंभावर कोरून ठेवला. भारतामध्ये इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये आलेल्या ग्रीक लोकांनी इथल्या लोकांचा धर्म, इथल्या लोकांची संस्कृती, इथल्या लोकांचं राहणीमान सगळं काही ॲक्सेप्ट केलं आणि बॅक्ट्रियन असणारे हे ग्रीक नंतर इंडो बॅक्ट्रियन म्हणून इतिहासामध्ये अजरामर झाले आणि ज्याची सुरुवात या डेमेट्रियस पहिल्यापासून झाली. आणि त्यानं कोरलेलं ते नाणं, जे वैशिष्ट्यपूर्ण नाणं, जे भारताच्या संस्कृतीचं तसंच भारताच्या त्यानं मिळवलेल्या विजयाचं प्रतिकात्मक रूप आहे किंवा प्रतिकात्मक निदर्शक आहे. अशी ही गोष्ट आहे भारतावर आक्रमण केलेल्या डेमेट्रियस पहिला या ग्रीक राजाची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल व्हिडिओचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.